तर साक्षीचा स्वयंपाक चालू आहे, तिला पाणी द्यायचं आता.
जरा पाणी
हा का, साक्षीचा स्वयंपाक चालू आहे.
द्या पटकन.
काय कसं हाताखाली मदत करायला लागते बघा,
लय चाबरायचं आता शिकायला तर हाताखाली माणसं लागली. वा, छान काम आहे तुमचं.
सगळं हाताखाली द्यावं लागतं बायकोचं.
हो वा.
वाटून द्या.
हा,
बघा बघा का, जिरा राईसची बाय बिर्याणी हे टाकून.
काम काही कमी आहेत का घरात? लय टमा टमा बोलताय.
आम्ही काय बसले का ग?
काय करताय हो तुम्ही? नुसता व्हिडिओ काढताय दंग.
बारीक कोणी करून दिलं तू?
तेच सांगते. घ्या इकडं ते.
बघा आता साक्षी तूप काढायला आता बघा.
थांबा जरा, नका इकडं काय दाखव. थांबा जरा, इथं बघू द्या मला आधी काय काय आहे काय काय नाही.
बघा की तुम्हाला म्हणलंय काय
घ्या इकडं.
हे आपला फिल्टर आहे, घेतलंय तुला तुला काय घेतलं? हे आपला फिल्टर आहे, फिल्टरचं तसलं हे बेसिन.
इकडं नका दाखव म्हणजे भेटतो ना.
आता तूप काढायचं चाललं आमचं. तूप काढलं की मग आता बिर्याणी झाली की जेवायचं. तर काय म्हणताय? एक एक लाईक केलंय कोणीतरी. प्रकाश दमदार हाय, कशा आहात?
हम्म, कोण आहे?
हाय. तर आमचं चाललंय तूप काढायचं,
घ्या इकडं मिक्सरचं भांडं का तिथंच वर काढता.
वरतीच काढू ना.
हा, बरं आहे, चला फिरवा. तिथे ठेवा साईडला, तिथं कोपऱ्यात.
तूप काढतोय आम्ही, तोपर्यंत इथं ठेवतो असा मोबाईल आम्ही.
हम्म.
हे फिल्टरचा पाईप आडवा येते जरा, राहून द्या राहून द्या. Thank you like केल्याबद्दल. लाईक डन म्हणतात म्हणजे thank you.
हम्म.
संसार ते दोघांचा असतो ना, यासाठी.
तर का मग हा संसार दोघांचा असतो, बराबर आहे. संसार काय नाही
अर्ध काम मीच करतोय.
काय नाही बरं. मला लय राग येते ह्यांचा. आता तुम्ही म्हणताल
काय काम काय नाही बाबा,
काय झालं, आम्ही आम्हाला एवढा उशीर का झाला, आम्ही बाहेर गेलतो.
तूप काढतोय आम्ही आता.
आहो काय काम करतात बया.
तूप काढते तूप.
मी लावून देते की त्यांनी दिसलंय का तुपाचं ही नुसतं मिक्सरला फिरावं काय माणसं पण.
मिक्सर चालू असल्यामुळे आता आवाज येत नाही. हाय सर्वांना, कसे आहात? साक्षी बोल ना तुम्हाला.
हा
हा, मिक्सरमुळे आवाज येणार नाही तुम्हाला.
हा काय होतं माहितीये का, मिक्सर लावला त्याच्यामुळे तुम्हाला काय आवाज येणार नाही बघा. झाला असेल आणा इकडे द्या. द्या. हम्म थांबू दे जरा.
तर हा असं आम्ही
हा दाखव की लोण्याचा गोळा.
ते रेंज गेल्यामुळे असं होतंय बघा, कधी आधी मध्ये. बघा झाला तयार. मला तूप काढायला चाललंय आमचं. आहे का? जा ना बाळा,
जा ना बाळा. ओके पोरगी आमची अशीच करते हो, हातात ना पडला माझ्या गोळा. मधीच येते आणि काहीतरी बोलते.
लाईट लावायला जमतंय का तुला तिथं?
राहू दे लाईट. चिमीला सांग लाईट लावाय. आता मी इथं बसली ख वाटते माझं दोन्ही हात भरल्या तर द्या की दीदीच्या बा तुम्हीच लाईट लावून ती जेवती. थांबा थांब, राहू दे चिमी.
आले हे आम्ही काय काय म्हणतात त्याला, तुरीच्या शेंगा आणल्यात खायला.
तुरीच्या शेंगा
पण साक्षी जरा जरा आजारी होती, त्यामुळे काय खायचं राहिले आमचं तुरीच्या शेंगा.
आजारी का ठसका मारता मारता वाचली की
तेच की ठसका लागलेला.
कसला ठसका लागलेला.
ते सगळं का ठेवलंय ते
नको नको ही परत मग होतंय का नाही होत का
तिथे राहिले जरा मग टाकी परत कशाला परत परत परत.
यात टाकतील परत ते हे होईल.
थांबा थांबा, टाकायचंय त्यात थांबा.
चला आता इथं ठेवतो जरा वेळ कॅमेरा आपला.
मग तुम्हाला मी ह्या पातेल्यात नका टाकत जाऊ म्हणलं, ही पातेली नाही शहाणी.
दुसरा घे ना.
तुम्हीच टाकता ह्याच्या स्टीलचं घ्या म्हटलं तर स्टील त्यात काहीच झालं नव्हतं असं.
स्टीलचाच घ्यायचा ना. मा कशी भांडते बायको.
बघा ही वर येतंय का काय होतंय पाणी बघा तुमच्या ह्याने आता मी तरी काय.
पाणी कशाला एवढं आपल्याला?
मग काढा, मग काढा पाणी घातलं मग. तिथं एक तर भांडाचा ढीग पडला किती किती.
हा बर वरचं वरचं
बस का बस की पाणी. हा
येईल वरती सगळं.
येईल का
हा
आता? म्हणून मी टाकत नव्हती पण तुमचं लय असतं.
बरं
बघा येतंय का वर, परत माझ्या नावाने काय वरडायचं नाही.
ते चालू करा. हां
हा धरलं का? पाट कुठे ठेवल्या तर?
झाले.
करा मग.
अजून आम्हाला डोश्याचं पीठ टाकायचंय, बारीक करायचं. लय काम आहे त्यात घरी. बघितलं बघा, थांबा तुम्हाला दाखवतो.
गाळणी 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 एक गाळायला.
हा का लोणीस पण वा आहे का कसं आहे? खटाखट टकाटक. हां हा का आणि गाळायचा आता मॅडम आणि आता हा का आहे का एवढीसाठी एक पातेलं पाणी ठेवलं मॅडमनी.
थांब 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 जरा.
थांब तिथंच बस.
बरं आलो आता. अर्जंट मीटिंग आली काय बोलवून. मीटिंग करून आलो तेव्हा साक्षीला बोला.
आता बघा ह्याच्यामध्ये सगळा डोशाचं पिठाचं वाटायचं बघा. तुम्हाला दाखवते. लोणाचा गोळा लय निघला आपला बरं का. मग दाखवतेच आता मी एक मिनिट एकच मिनिट हातात घेऊन दाखवते तुम्हाला. तुम्हाला आवाज येतोय का नाही मला काय माहित नाहीये, तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते तरी पण सगळीकडेच उडलंय पाणी माझ्याकडनं. हो का, कसं काय लोण्याचा गोळा, कसं काय लोण्याचा गोळा. मला हे असले प्रकार काही येत नव्हते, मी खरं ते सांगते.
हा, मी शिकवले तिला.
त्यांनी नाही शिकवले, माझ्या सासूबाईंनी शिकवलेत बघा. आहेत आमच्या सासूबाई, पण त्या तिकडं गावी असतात ना, त्यांनीच मला हे तूप वगैरे असं करायला शिकवलं, कारण मला काहीच माहीत नव्हतं कसं तूप काढायचं, कसं काय करायचं. हे आमच्या सासूबाईच्या पुण्याईमुळे मी हे लोण्याचा गोळा काढायला शिकलेले आहे. घरच्या घरी तूप बनवायला शिकलेले आहे. मी काय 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 ते तुपाचा गोळा करायला शिकले हो बाबा, पण मला काही येत नव्हतं, पण मी शिकले बघा. पण चला मग आता
नाही.
आपण डोशाचं करूया बारीक. याच्यावरती बघा बरं. ओय मोबाईल पडायला लागला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.